नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rajyaseva2025 मध्ये भरमसाठ जागावाढ झालेली आहे. जाहिरात आली त्यावेळेला 385 जागा होत्या आणि आत्ता यामध्ये 216 जागांची भर पडली आहे. आता एकूण 601 जागा झालेल्या आहेत. 2026ला जी राज्यसेवा होते आहे त्यामध्ये किती जागा वाढतील यावरही आपण चर्चा करणार आहे. आता समजून घे की 2025च्या जाहिरातीमध्ये जे जागावाढ झाली ती नेमकी किती झाली, तर आता राज्यसेवेमध्ये 150 जागा असणार आहेत. याचा अर्थ 2026च्या राज्यसेवेमध्ये जागा जास्त असणार आहे, जागा वाढ भरपूर असणार आहे. वनसेवेमध्ये 144, स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मुलांना, मी सुरुवातीपासून सांगत आहे, इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी बंपर सध्या लागलेला आहे, 296 आहेत. नंतर विद्युत अभियांत्रिकीच्या 11 जागा आहेत. हे तर झालं 2025च्या रिलेटेड. आता 2026मध्ये किती जागा वाढ होतील? 2026ची जी पूर्वपरीक्षा आहे जाहिरातीची ती 31 मे 2026ला आहे. त्याच्यानंतर 2 महिन्याच्या मधात ही जागावाढ होणे अपेक्षित आहे. आपण अपेक्षा करू की यामध्ये भरपूर चांगल्या जागा वाढ होतील. म्हणून विद्यार्थ्यांनी जरी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असला तरी या परीक्षेला पॉझिटिव्ह घ्या, सकारात्मक घ्या आणि UPSC अकॅडमियाच्या नवीन बॅचेस जे जानेवारीमध्ये सुरू होत आहेत त्या संदर्भात तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.